हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे भाऊबीज, तर त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळीसुद्धा आणि भाऊबीजेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण हे आहे की आपण चाललेलो आहोत बाहेर. 2 दिवस सुट्टी आहे मुलांना, तर प्रतीक म्हणाले की आपण मम्मी कुठेतरी बाहेर जाऊया आणि त्याला थोडे त्याची इच्छा आहे की त्याचे 12 ज्योतिर्लिंग करायची त्याची इच्छा आहे. तर त्यातले त्याचं त्यांनी आपलं महाकालेश्वर तर एक केलेलं आहे आणि ओंकारेश्वर झालेलं आहे. तर आता त्याला भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर आणि घृष्णेश्वर असं करायचं होतं. तर म्हटलं चला मग 2 दिवस सुट्टी आहे तर आपण तो प्लान आपण करूया आणि त्या प्लान आम्ही तयार केलेला आहे. आणखीन तशा पद्धतीने आपण प्रवास करायचा आणि दर्शन घ्यायचं आहे. तर आपल्यासोबत आपण आता निघालो आहोत. आपल्यासोबत आईला आपण घेणार आहोत, खुशी आहे, पिहू आहे, त्याही येतील. तर चला आपण आता देव आपल्या प्रवासाला आणखीन आपल्या देवदर्शनाला सुरुवात करूया. तर चला. तर भाऊबीजेच्या तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्याच होत्या, पण इथेही आमची भाऊबीजच करायची औक्षण करायचं चालू आहे. माझ्या भावाला, परत मुलांना, आमची खुशी, पिहू, आमच्या प्रणवला, भाईला आमच्या, आणखीन नीलला ओवाळणी केली. तसंच आमची शुभांगी आहे, तीच प्रतीकच्या पप्पांना म्हणजे त्यांना करते ओवाळणी. तर तिनेसुद्धा इकडे औक्षण करून घेतलेलं आहे आणि भाऊबीज आम्ही इकडे सेलिब्रेशन केलेलं आहे. तर तुमची भाऊबीज कशी होती ही तुम्ही कमेंट करायची आहे.
हॅपी दिवाळी.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तू बोल, पिऊ.
बरोबर बॉईज वाली कपडे घेऊन आलाय एक पिशवी मध्ये.
इकडे चालू आहे चॉकलेट्स आणि मिठाई खायची चालू आहे इथे असं.
सरकटा किधर है? हा.
मस्त आहे.
तर इकडे असं आपला भाऊबीजचा कार्यक्रम पण झालेला आहे आणि आपण आता निघायची तयारी करतोय. इकडे एक बदल झालाय, खुशी येत नाहीये ना खुशी?
मी पण आहे.
हा, ही पण येत नाहीये, का येत नाहीये माहित नाहीये. पण ह्यांची जागा इकडे हा नील भरून काढणार आहे आणि नील येणार आहे.
हे माझे पैसे दे, माझे माझे माझे.
तर चला निघूया आपण. चला बाय.
मंगल मूर्ती
मोरया.
नमो पार्वती पते हर हर महादेव.
तर थोडासा आपला ट्रॅव्हलिंगचा टप्पा आपण गाठून इकडे येता एका ठिकाणी आपण नाश्त्याला थांबलोय. आपण टर्न मारलाय तळेगावपासून, आणखीन चाललोय, पण थोडीशी भूक लागली आहे, थोडीशी लागली आहे, त्यामुळे इथे आपण नाश्त्यासाठी थांबलोय. तर चला नाश्ता बघूया काय आहे इकडे. तर अशी चमचमीत आणि तिखट अशी तर्रीदार आम्ही मिसळ मागवली होती मुलांनी. आणखीन त्या इकडे आस्वाद घेत आहेत मिसळचा, खूप छान होती. आणि हा आपली छोटीशी बालडी बकेट, त्यामधून आमचा हा रस्सा आला होता आपला. असा तर्री किती सुंदर दिसते बघा, लाल भडक अशी तर्री दिसते आपल्या रश्श्यावरती. तर मुलांनी या मस्तपैकी मिसळचा आस्वाद घेतला आणि प्रणवच्या पप्पांनी इकडे मागवली होती भेळ. मस्त होती भेळ, फरसाण वगैरे, मूग मोड टाकले होती छानपैकी. तर असं त्यांनी हा भेळेचा इकडे छान मिक्स केलेला आहे आणि त्या मिसळ भेळचा सुद्धा आनंद इथे घेतलेला आहे. तर हा आहे आपला घाट, आणखीन असा छोटासा कच्चा रस्ता जो आम्ही गुगलने सर्च करून चाललोय आणि तो आम्ही चुकलो आणि आम्हाला त्या गुगलवाल्याने गावातल्या एका छोट्या रस्त्यावर पण नेलं, गल्लीतल्या. आणि आमचे ड्रायव्हर सो प्रतीक मांगडे, तुम्ही असं चुकीच्या रस्त्यावर का घेऊन गेला तो?
मोबाईल तुमच्या हातात आहे, दाखवायचं तुमच्याकडे काम आहे, आमच्याकडे नाही.
हां
आम्ही फक्त चालवायचं काम करतोय.
ओके, हे म्हणजे चालवायचं काम करतं, मग ते कोण बघायचं? हे ड्रायव्हर चेंज करा यार, ड्रायव्हर चेंज करा.
तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात मोबाईल. तुम्ही जिथे जिथे न्याल तिथे तिथे आम्ही पोहोचणार.
अरे पण जिथे जिथे तुमचा मॅप नेतो आम्हाला, आम्ही तिथे तिथेच पोचतोय ना. हा,
प्लॉटिंग करून ठेवते.
तर असं आम्ही छोट्याशा रस्ता चुकून, एक गावचा रस्ता असतो की नाही गल्लीतला, त्या गल्लीला राऊंड केला, राऊंड गावातला एक राऊंड झाला गल्लीचा, आणि मग बाहेर पडलो मेन रोडला परत. पण मधला जो रस्ता आहे तो एकदम गावागावातून आलेला आहे. कोणतं गाव आहे रे? काय
नाही, अरे पाईट आहे.
परिटे काय पाईट, सॉरी पाईट गाव आहे, पाईट. आणि तो छोटंसं गाव आहे, तर त्यातून आपण आलो आहे. आता मेन रोड आहे.
Few moments later.
Okay, तर आता आम्ही उतरलोय. खूप गर्दी आहे, ट्रॅफिक खूप आहे, मग आम्ही खूप लांबच गाडी पार्क केलेली आहे आणि आता इथून आपल्याला चालत जायचं आहे. ही इथल्या पार्किंगची परिस्थिती आहे. हे अशी एवढं पार्किंग आहे इकडे आणि खूप गर्दी आहे. आता आपल्याला जवळजवळ 3 किलोमीटर इथून चालत जायचं आहे. फायनली आम्ही पोचलो आहे. आम्हाला चालावं लागणार होतं, पण आम्हाला शेअर प्रायव्हेट गाडी असतात त्या मिळाल्या. तर 20 रुपये सीटप्रमाणे आम्ही आलेलो आहोत. आणखीन माझा पहिलाही आपण भीमाशंकर मी केलं होतं दर्शन, पण प्रतीकला करायचं होतं म्हणून आम्ही पुन्हा येतोय. पण आज खूप म्हणजे खूप गर्दी आहे. म्हणतायत की ती 4 तास लागतात लाईनीला आणि मुखदर्शनला 1 तास आहे. बघूया आपण दर्शन कसं होतंय ते. आणि पण ठीक आहे, आम्ही फायनली पोचलोय. आता दर्शन तर होईलच.
तर आता आम्ही झालेलो आहे लाईनीत.
तर असं आम्ही लाईनीला उभे राहिलो आहे. कमीत कमी 3 तास 2.5 तास सांगितलं जातं. आता आरतीची वेळ झालेली आहे, तर लावली आहे लाईन, पाहूया आता किती वेळ लागतोय. हां, गर्दी खूप आहे. आज भाऊबीज आहे, त्यामुळे सुट्ट्या आहेत लोकांना, त्याच्यामुळे सगळ्यात लोक देवदर्शनासाठीच बाहेर पडलेली असतात. तसंच पण यावेळेला खूपच लाईन आहे. आम्ही मागच्या वेळेला आलेलो एवढी लाईन नव्हती आणि एवढी गर्दी पण नव्हती. पण ठीक आहे. तर आम्ही अशा लाईनीत उभे असताना निसर्गाच्या सानिध्यात हे आपले जे वानर राज आहेत, म्हणजेच आपले पूर्वज आहेत, त्यांची इथे क्रीडा बघताना खूप मज्जा आली. आणि फॅमिली टाईप ती लोकं खेळत होते, आपापल्यामध्ये खेळ खेळत होते. त्याचा आनंद आम्ही इथे रांगेत उभे असताना घेत होतो.
6 तास. मी 6 तास. 6 तास बोलले, आता इकडे येतात ना माझं.
तर एवढे तास लाईन लावून झाल्यावरती तुमच्यासाठी हा व्हिडिओ आम्ही इथे दाखवायचा प्रयत्न करतो आहे. आणखीन तुम्ही त्याचं दर्शन घ्या आणि त्याचा आनंद घ्या दर्शनाचा. तर हे आहे आपलं भीमाशंकरचं मंदिर. ही आपल्या दर्शनाच्या मागची साईड आहे. आणखीन बघताय तुम्ही, खूप गर्दी इकडे अजूनही आहे. तर अशा प्रकारे खूप गर्दी आहे. कमीत कमी 5-6 तासानंतर दर्शन होतं इथे. खूप गर्दी आहे. मी सजेस्ट करेन की यार तुम्ही सुट्टी दिवशी अजिबात येऊ नका, पण खूप छान प्रकारे फक्त व्हिडिओ काय एवढा नाही भेटला करायला, पण झालं. अशा प्रकारे आपलं भीमाशंकरचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण घृष्णेश्वराला, आपण आता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत रे नील?
किती वाजले? 6:22.
6:22, म्हणजे 6 वाजून 22 मिनटं झालेली आहेत. आता निघता निघता किती वाजतात माहीत नाही आणि लांबचा पल्ला आहे, तर बघूया कसं कसं का मध्येच थांबावं लागतं आपल्याला. तर बघूया, चला. एक आपलं ज्योतिर्लिंग झालेलं आहे, आता दुसऱ्या ज्योतिर्लिंगाचा प्रवास आपण चालू करायचा. पण त्याच्या अगोदर आम्ही जेवलो नाही आहे माहिती आहे का सकाळपासून, तर थोडंसं काहीतरी खाते, म्हणजे खाऊया आपण सगळेच आणि मग निघूया.